एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पुढे, पुढे, पुढे. पुढे. अ, मालकर ऐका सर्व, ऐका एक एक मिनिट. आता या ठिकाणी आपले अ, काय नाव आपलं, उमेश वारणे यांनी या साई भक्तांना या ठिकाणी अ, सातशे वीस रुपयाचा बाबांचा प्रसाद दिलाय. आणि हा कसा व्यवहार असतो, कशा पद्धतीने भक्तांना प्रसाद हार वगैरे देतात, आता ते समजून सांगणार आहे. आता तुम्ही सगळं ऐका, सांगा बरं.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल थोडं.
सांगा बरं. किती रुपये? सातशे वीस रुपये सांगा. आता आता हा किती रुपयाचा आहे? अ, हिशोब घ्या रे, हिशोब घ्या. ए, अरे ऐका ना रे, ऐका ना. किती रुपयाचा आहे? हे चाळीस रुपयाचा हार. ए मोजा रे, चाळीस रुपये झाले. हे किती रुपयाचा आहे? एकशे वीस आणि चाळीस, एकशे साठ. हे किती रुपयाचं आहे? हे शंभर रुपयाचं. किती झाले? दोनशे साठ. हे किती रुपयाचे आहे? हे दीडशे रुपये. दीडशे, दीडशे, दीडशे. किती झाले? चारशे दहा. हे किती रुपयाचे पाय आहे? हा? हे तीस रुपयाला किती झाले? चारशे चाळीस. तेवढून पैसे किती घेतले बाबा? हा साई बघतोय. याचं म्हणणं आहे का हे चारशे सा- साडेचारशे रुपयाचं आहे आणि यांच्याकडून साडेसातशे रुपये घेतले. सांगा तुम्ही किती रुपये घेतले?
घ्या उडून चला.
आता काय करायचंय? थांबा, एक मिनिट थांबा. ए, थांब एक मिनिट ऐका. ए, एक मिनिट ऐका.
शंकर मामा झाले आता व्हायरल.
कशाला?
सगळीकडे कॅमेरा शंकर मामाचे दोन्हीकडे. शेवटचे यंत्रणा ना झुमच आहे पण मग.
भाऊ, थांबून घे दोन मिनिटं.
नगरपालिका का सही.
हा, दिसतो भाऊ.
नागपूरमधून आलो मी, बसमध्ये उतरलो. मग ते भाऊ आला तर चाल भाऊ, मी सामान ते ते हे करतो, सामान ठेवतो ठेवतो म्हणे. मग ठीक आहे म्हणे. मग हे सामान सगळं दिलं. मग त्याच्यानंतर म्हणलं की भाऊ, आता मी पैसे किती झाले? तर साडेनऊशे झाले म्हणे. मग नऊशे दिले.
काय काय वस्तू घेतल्या, किती रुपये दिले?
हा एक हार दिला नाही काय हार तिथं आहे भेटलं नाही भेटलं.
ना ते हवाच्या करता येतात.
आम्ही जालना जिल्ह्याचे, आम्हाला आम्हाला जालना जिल्हा आहे, आम्ही मंठेचे. आम्ही मंठेहून इथं दर्शनाला आलो साईबाबाच्या. इथं बस स्टॉपला उतरलो आणि यायचे माणसं आम्हाला न्यायला आलते. मग आम्हाला म्हणलं इथे एक रुपया लागत नाही, इथे ठेवून द्या. हो, मग इथं आलो, मग याने आम्हाला पाचशे रुपयाचा प्रसाद दिला. मग आम्ही त्यातलं दोनशे रुपयाचा वापस केला आणि तीनशे रुपयाचा घेऊन गेलो.
तुम्हाला काय वाटतं, किती रुपयाचा प्रसाद आहे?
हे सगळं शंभर रुपयाचा प्रसाद आहे. तुम्हाला हकीकत कहाणी सांगतो, मला खोटं बोलण्यात नाही, माळकरी माणूस आहे.
तुम्हाला काय वाटतं, लूट होती काय वाटतं?
हो, हे एवढा प्रसाद महागाचं नाहीच आहे.
काय वाटतं?
मी बी आले आले हपकलो इथं, म्हणजे एवढा प्रसाद महागाचा नाहीच हो. पाचशे रुपये पाचशे रुपयाचा प्रसाद मी अजून नाही घेतला इथं.
पण मात्र पण तुम्हाला तुम्ही त्या दुकानदाराकडे तशी मागणी केली का, त्याला विचारलं का, त्यावर त्याचं काय उत्तर होतं तुम्हाला?
नाही, त्याचे काहीच विचार नाही. आम्ही भोळ्या भोळ्याने घेतला आणि गेला दर्शनाला.
मला एक सांगा, त्याच्यावर काही किंमत वगैरे लिहिलेली होती?
हे काहीच नाही, काहीच नाही.
काही काही नव्हतं त्याच्यावर.
ते दिलं आणि आम्ही गेलो घेऊन. गजानन दाळवे.